हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Gathering. गॅदरिंगचा मराठीत अर्थ संमेलन, सभा, मेळावा, जमलेले लोक, लोक एकत्र येतात तो प्रसंग, भेटीगाठी, सभा, जखमेत पुजवण्याची प्रक्रिया, एकत्र गोळा होणे, जमणे किंवा जमवणे होत आहे. गॅदरिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He addressed a gathering of society meeting. दुसरा वाक्य आहे, The clouds are gathering together and it may rain. तिसरा वाक्य आहे, The car was gathering speed. चौथा वाक्य आहे, We had a family gathering on Sunday. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.